हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. चला तर आज आहे nagpanchmi. तर nagpanchmiच्या सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर नाग nagpanchmiनिमित्त आज शाळेमध्ये काय तर कार्यक्रम होणार आहे, त्यामुळे ह्या अशा नटून चाललेल्या आहेत शाळेमध्ये. मेहंदी वगैरे काढलेली आहे. चला तर आज त्यांच्या टिफिनमध्ये मी बनवलेलं आहे बटाट्याची भाजी. आज आज nagpanchmi असल्यामुळे आज पोळ्या करायच्या आहेत, त्याच्यामुळे मी हे सकाळ सकाळी यांना बटाट्याची भाजी देत आहे टिफिनसाठी. चला तर अशी अशा प्रकारे मी भ बटाट्याची भाजी बनवलेली आहे. तर सकाळ सकाळी इकडे यांचा टिफिन पण बनवायचा, परत त्यांचा आज नवीन कपडे घालून यायला सांगितले म्हटल्यावर मुलींचं जर आवरणं सवरणं असतं, हे काढ ते घाल, हे घाल, गळ्यातलं घाल, बांगड्या घाल, त्यामुळं खूप सारी गडबड होत आहे सकाळ सकाळची. तर चला आता त्यांचा टिफिन पूर्णपणे झालेला आहे. आता त्यांना फक्त दोन चपात्या ह्यांच्या पुरत्या केलेल्या आहेत मी टिफिनसाठी. तर यांना मी हे बघा आता ही पियू आमची उभारलेलीच आहे इथं आवरण्यासाठी, तिचं खूप सारी गडबड होत आहे. चला तर आता मुली स्कूलमध्ये गेलेल्या आहेत. मी आता माझी पुढची देवपूजा करून घेत आहे. काल मी हे पार्थिव शिवलिंग बनवलेले होते सोमवारी, त्याचं आज विसर्जन करायचं आहे. त्याच्यासाठी मी त्याची पहिल्यांदा पूजा करून घेतली आणि नंतर आपल्या घरा घरातील एखाद्या पात्रामध्ये पाणी घेऊन घरामध्येच त्याचं विसर्जन केलेलं आहे. विसर्जन करताना ते आपलं हे असतं, जलधारी असतं शिवलिंगाचं, ते आपल्या साईडला करून असं पाण्यामध्ये सोडून द्यायचं आहे. आणि ते शिव शिवलिंग पाण्यामध्ये असे अर्पण विसर्जन करत असताना ती जलधारा आपल्याला दिसली पाहिजे असं आपण त्याच्या पाण्यामध्ये विसर्जन करायचं आहे. आणि आपल्या मनातील इच्छा आपल्या महादेवांना सांगायची आहे की अशी अशी माझी इच्छा आहे, अशी अशी पूर्ण होऊ दे म्हणून. तर ही माझी अशी पूजा झालेली आहे, मी विसर्जन केलेलं आहे. आज मंगळवार आहे. सोमवारी मी शिव बनवलेली होती शिवलिंग, आज मंगळवारी मी विसर्जन केले आहे. चला तर माझ्या ही अशी देवपूजा झालेली आहे आज. आणि तर चहाचा टाईम झालेला आहे ऑलवेज, तर चहा चहा ठेवते माझ्यासाठी. तर चहा ठेवलेला आहे सोबत, त्याच्यासोबत मी डाळ पण शिजायला घातलेली आहे. इकडं बटाटे भाजी पूर्णपणे झालेली आहे, त्यांच्या टिफिनसाठी बनवलेलीच होती मी. इकडं डाळ मी गूळ घालून घेतलेला आहे आणि शिजवून घेत आहे. झालेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. चला तर आता निवदासाठी मी पुरणपोळ्या करून घेत आहे.
तर आमच्याकडे आम्ही वारुळाला पुरण पुरणाच्या पोळ्या नैवेद्य म्हणून दाखवतो. तर काही ठिकाणी पुरणाच्या पोळीचा नैवेद्य दाखवत नाहीत, काही दुसरं काहीतरी बनवून दाखवतात. तर ते नक्की काय आहे तुम्ही नक्की कमेंट करून सांगा मला. चला तर हे माझ्या निवदाच्या घरातील देवासाठी आणि वारुळासाठी करू नैवेद्य करून झालेला आहे. आता पुरणपोळ्या बनवत आहे मी आपल्या घरातल्यांसाठी. पोळ्या बनवून झालेल्या आहेत. आता फक्त तळायची बाकी आहे. पापड तळून घेतलेले आहेत. सगळ्यात आवडता विषय म्हणजे पापड लहान मुलांचा. चला तर पापड तळून तळून घेतलेले आहेत. इथं आलेलो आहे आम्ही वारूळ पूजण्यासाठी. तर आम्ही इथं वारूळ पूजून घेत आहे. अगदी आमच्या घरापासून घरापासून जवळच आहे. चला तर आम्ही पूजा करून घेत आहे. तर चला तर पटापट सबस्क्राईब करून घ्या. Thank you.